गुड मॉर्निंग सर्वांना. काय उठले लवकर, फ्रेश वगैरे झाले, देवपूजा केली. आज होता गुरुवार. मी दर गुरुवारी स्वामींना अभिषेक करते. काय त्यासाठी सर्व साहित्य वगैरे घेतलं, स्वामींना अभिषेक वगैरे केला, उंबरठ्याला लेपन वगैरे लावून घेतलं आणि मी त्या दिवशी आणलेल्या गुलाबाला आजच फुल उमललेलं होतं. काय ते पहिलंच फुल होतं, स्वामींना ठेवलं. नैवेद्यामध्ये साधंच बनवलं होतं, मेथीची भाजी, चपाती आणि मोतीचूर लाडू होता. सकाळ सकाळी माझ्या मागे खूप धावपळ असते, त्यामुळे काय बनवाय टाईमच भेटत नाही. मग काय घरी आलो, कारण त्यांना उद्या सकाळी जायचं होतं मार्केटला, कारण शनिवारी मार्केट बंद असतं, त्यामुळे शुक्रवारीच माल आणावा लागतो. त्यामुळे त्यांची आणि राजवीरची धावपळ होती गाडी खाली करण्यासाठी, कारण मॉर्निंगला उठल्यानंतर खूप कंटाळा येतो. आज बनवणार होते पावभाजी. येतानाच मी सर्व साहित्य घेऊन आले होते, कारण म्हणलं घरी गेल्यानंतर ते जायला बाहेर खूप कंटाळा करतात. मग लगेच आलो घरी. आल्या आल्या फ्रेश होऊन देवाला आरती वगैरे लावली आणि लागले पावभाजीच्या तयारीला. कोणत्याही कामात मला राजीवच्या पप्पाची खूप मदत होते बरं का. पावभाजीचं सर्व साहित्य त्यांनीच मला कापून दिलं होतं. मला काय तेवढं फास्ट कापता येत नाही. मग काय लगेच पावभाजी राजवीरला टेस्ट करण्यासाठी दिली. तो बोलत होता, मम्मा खूप छान झाले. आजच्यासाठी एवढंच, बाय.